तर इंद्रजीत सावंत यांना मी धमकी दिली नाही, ज्या फोन कॉल्सबद्दल ते बोलतायत तो आवाज माझा नाहीये असं स्पष्टीकरण, असा खुलासा प्रशांत कोरटकरनं केलेला होता. तसंच प्रशांत कोरटकरनं हा फोन इंद्रजीत सावंत यांना आपणच केल्याचं नाकारलं होतं. हे सगळे आरोप त्याने नाकारले होते. आपण पाहतोय इंद्रजीत सावंत यांना आपण कोणत्याही प्रकारची धमकी दिलेली नाहीये. तसंच इंद्रजीत सावंत यांना गेलेला फोन कॉल हा सुद्धा माझा नाहीये, तो आवाज आपला नसल्याचं प्रशांत कोरटकर यांनी सांगितलेलं. इंद्रजीत सावंत यांनी प्रशांत कोरटकरला फोनवरून धमकावल्यासंदर्भात जे त्याच्यावर आरोप केले होते ते सगळे चुकीचे असल्याचं प्रशांत कोरटकर यानं म्हटलं होतं आणि हे सगळे आरोप फेटाळले होते. आपण पाहतोय प्रशांत कोरटकर याला पोलिसांनी तेलंगणातनं अटक केलेली आहे. आता यानंतर त्याचा तपास सुद्धा सुरू झालेला आहे, त्याची चौकशी करण्यात येते आणि हे कॉल्स आपण इंद्रजीत सावंत यांना केले नाहीत असं त्यांनी म्हटलंय. आपण पाहतोय प्रशांत कोरटकरनं हे आरोप नाकारले होते. प्रशांत कोरटकरनं इंद्रजीत सावंत यांना फोन केला नाही असं सुद्धा म्हटलं होतं. तसंच इंद्रजीत सावंतांना आपण कोणत्याही प्रकारची धमकी दिली नसल्याचं त्यांना म्हटलं होतं. आपल्यावरचे सगळे आरोप त्यानं या सगळ्या संदर्भात फेटाळले होते. अखेर प्रशांत कोरटकर याला अटक करण्यात आलेली आहे. याच प्रकरणी खरं तर गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रशांत कोरटकर हा फरार होता. गेल्या महिनाभरापासून तो फरार होता. अखेर त्याला अटक करण्यात आलेली आहे.
संशोधक इंद्रजीत सावंत यांनी सोशल मीडियामध्ये एक पोस्ट केली आहे की प्रशांत कोरटकर यांनी त्यांना धमकी दिली आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केलं असं चाललं आहे. सकाळपासून शेकडो कॉल मला आले धमकीचे. खरं तर हा आवाज माझा नाही आहे, हा सोशल मीडियावर AIचा वापर करून मॉर्फ केलेला ऑडिओ आहे आणि कुठलीही शहानिशा न करता इंद्रजीत सावंत यांचा माझा.